हॅलो, तर आज मम्मी बनवणार आहे माझ्यासाठी स्पेशल डिश. तर चला मी तुम्हाला दाखवते मा माझ्या मम्मीचं जेवण.
तर आज आपण बनवणार आहे कोळंबी. तर दाखवते तुम्हाला. मी थोडीशी ही कोळंबी मॅरिनेट करून ठेवलेली आहे फक्त मीठ आणि हळदने. तर आज अमोहा मला बोलली की मी तुला मदत करणार आहे जेवण बनायला, तर आज मी तिला घेतलं आहे मदत करायला. तर आजचं रेसिपीचं सगळं साहित्य अमोहा सांगणार आहे, तर तुम्ही बघत राहा.
हे बघा आता माझी मम्मी, आता ना मी तुम्हाला कोळंबीची हे दाखवते.
मोठ्याने
तर हे आहे, तर हे आहे
मॅरिनेशन आमोहाला बोलायचं आहे आता आम्हाला कोळंबीसाठी मॅरिनेशन करायचं आहे. त्यासाठी हे जे हिरवं वाटण बनवते त्याचं अमोहा तुम्हाला साहित्य सांगेल काय काय आहे ते.
हे आहे कोथिंबीर, लसूण, आलं.
ह्याचं आपण आता मॅरिनेशनसाठी हे वाटून घेणार आहे वाटप. आणि इथे मी कांदा कापते, बाकीचं आपण पुढे सांगूया हळूहळू.
मम्मी तू खूप छान बनवतेस. हे बघा आता माझी मम्मी लसूण कापते.
<laughs>
मला याचा
लसूण नाही, हा कांदा आहे.
मला याचा आठवतच नाही गाईज, माझं याचं आठवतच नाही नाव कधीच.
कांदा ऑनियन म्हणतात त्याला.
हा ऑनियन, मला काय आठवतच नाही याचं नाव, कधीच नाही आठवत मला. आता मी छान बनवते हा माझी मम्मी छान करते मम्मा. हिरवं वाटण टाकते म्हणून मी मम्मीची हेल्प करते. मम्मी मम्मी थकते ना करायला.
अमोहा बोलते की हिरवं वाटण आता मी वाटून घेते मिक्सरमध्ये, ती माझी हेल्प करते. तर कर हे टाक. कोथिंबीर आणि आलं लसूणचं आपण वाटण करून घेऊया.
हे टाकू.
टाक हे लसूण टाकायचं,
हे बघा आता मी टाकले लसूण, आता आलं टाकणार आहे मी.
आता आलं टाक.
टाकलं गेलं आलं.
चला तर आपण हे सगळं आता वाटून घेऊया मॅरिनेशन.
मम्मीला देते हे मिक्सर, आता ती मिक्स करणार आहे ते मिक्सरमध्ये.
आता मी मिक्सर लावते.
हा
अमोहा मिक्सरला खूप घाबरते अजूनही, एवढी मोठी झालेली असली तरी पण. <laughs>
नाही.
आता हे बघा, ते मिक्स होलं गेलंय, पण थोडंसंच मिक्स होलंय. आता आपण पाणी टाकायला टाकूया ते.
आपण आता ह्याच्यात थोडंसं पाणी घालूया. पाणी घातलं की बारीक वाटलं जातं.
हा, बस कर.
आता इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि तेल टाकून घेतलेलं आहे. तेल थोडंसं तापू द्या, मग आपण ह्याच्यामध्ये कांदा घालून घेऊया फोडणीसाठी. अमोहा बसलेलीच आहे माझ्या बाजूला बघायला कशी बनवते. अमोहा पुढच्या टायमाला हे बघून घेऊन करणार आहे. ओके,
मला गरम गरम नको लावू.
चला तर बऱ्यापैकी तेल तापलेलं आहे. आता आपण ह्याच्यात कांदा घालून घेऊया. पुढे ना अंगावर पाठी उठतो.
हा, आता मम्मी बोलते की पाठी हो जरा.
धर, हातात धर.
अजून मी पाठवलंय जराशी. अजून मम्मीने हे पक्क केलं तिथं. मला काय माहिती येतं ना, म्हणून
आता आपण हा कांदा एकदम गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घेऊया.
थोडासा टोमॅटो गेलाय. आता टोमॅटो
गॅसचा फ्लेम फास्टच ठेवूया. मी हे जे वाटण, हिरवं वाटण केलेलं होतं ते ठेवलंय. आपण ह्या मसाल्यात पण घालणार आहोत. ये तू कर, बस इथे खाली बसून करायचं, असं मिक्स करायचं.
मिक्सी. आता मम्मी मला पण करायला देते मिक्सिंग.
इथे जरा असं करायचं, असं कसं धरते, असं धर.
ओके, माझे हात एवढे छोटे आहे. मला काय उलट
व्हेरी गुड.
मी करू?
आम्हाला पण जेवण बनवायला खूप आवडतं असंच. तर ती मला सारखी बोलत असते, मम्मा मला शिकव, मला शिकव, म्हणून आज तिला मी घेतलेलं आहे बरोबर करायला. मला तर भीती वाटते बाबा की तेलाच्या समोर तेल वगैरे उडेल म्हणून.
आता मला तुझ्यासारखं दे.
बस बस एवढंच करायचं, जास्त नाही.
हम्म.
चला तर आपण हा कांदा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घेऊया. भेटूया थोड्या वेळाने. ॲज युजल मी दरवेळेस जी टिप्स सांगते कांदा लवकर फ्राय होण्यासाठी, तीच मी आज करणार आहे.
मी मम्मीची हेल्प केलेली होती.
थोडंसं मीठ टाकते.
आता पण आता हे बघा, आम्ही दोघं करतोय. मम्मीने मला, मम्मी माझा मला शिकवते.
तिने माझ्या हाताला पकडलंय कारण की मी करू शकते. टोकाला पकडलंय.
आता इथे कांदा थोडासा गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आपण ह्याच्यात घालूया हळद.
थोडीशी घालायची असते, थोडी घालू आता. बस, इथे मिक्स करणार आहे मम्मा.
हे आपण मिक्स करून घेऊया. कांदा आपल्याला कच्चा ठेवायचा नाहीये, चांगला फ्राय करायचा आहे. असा ट्रान्सपरंट नाही दिसला पाहिजे कांदा, चांगला गोल्डन ब्राऊन झाला पाहिजे, म्हणजे ते
आता तिने टोमॅटो, आता
छान चव लागते. ट्रान्सपरंट राहिलं की थोडा गोडूस गोडूस चव लागते कांद्याला, म्हणून तो चांगला फ्राय करायचा आहे. आणि हा फ्राय होतोय तेव्हाच आपण ही जी आलं लसूणची पेस्ट करून घेतलेली ती हिरव्या वाटणाची ती घालूया आपण ह्याच्यात.
शी हाताने नको करूस मम्मा, तुला धुवायला लागेल मग परत.
हातानेच सगळं करायचं असतं, म्हणजे जेवणात चव येते आपल्या हाताची.
ओके चला मी मिक्स करते.
आपण या कांद्याबरोबर हे हिरवं वाटाणाही फ्राय करून घेऊया चांगलं, म्हणजे ह्याची पेस्ट उतरेल.
आता ग्रीन, आता थोडा ग्रीन होईल,
मी जे टॉमॅटो कापून घेतले होते त्याची पण प्युरी करून घेतलेली आहे इथे. थोडं सुक्कं सुक्कं नको आहे म्हणून. वास येतो छान, वास घे मस्त.
थोडंसं घाल. <laughs> सॉरी, थोडंसंच आहे, एकदम थोडं.
या टायमाला आपण ह्याच्यामध्ये मसाला टाकूया.
गाईस दोन मिनिटं थांबा, मी स्काय बघून आले.
थोडंसं तिखटच करते, नॉनव्हेज जरा तिखटच छान वाटतं. हे पण आपण चांगला भाजून घेऊया मसाला ह्याच्याबरोबर.
गाईस हे बघा, मी बेंच वाजवते.
तर आपण ह्याच्यामध्ये जी टोमॅटोची प्युरी केलेली आहे ती घालून घेऊया.
हा मी तुझं ऐकते.
आता बघा फ्रेंड्स कशी माझी मम्मी बनवते.
टोमॅटो जास्त वापरायचे नाही आहेत, कारण आपण लिंबूही घातलेला आहे, तर जास्त आंबट चव होऊ शकते, म्हणून टोमॅटो मी दोनच घातलेले आहेत. तीन कांदे घेतले आणि दोन टोमॅटो घेतले.
दो हात.
अशा प्रकारे तुम्ही झटपट अशी कोळंबी बनवू शकता.
आता कोळंबी टाक मम्मा,
ह्याला आपण थोडा वेळ आता मी ह्याच्यामध्ये थोडासा चिकन मसाला टाकते. हा ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाका, नाही टाकला तरी काही प्रॉब्लेम नाही, पण ह्याच्याने चव चांगली येते.
खूप नको टाकूस. फ्रेंड्स आता अंधार पावलाय, कारण की आमच्याकडे पाऊस अजून चालू आहे. अजून मी भिजणार आहे आज, कारण
तर ह्याच्यात आपण हे वाटणाचं जे पाणी होतं ते घालून एक उकळी काढून घेऊया. ह्याला गॅसचा फ्लेम फास्ट करते.
केलाय खूप एवढं पाणी सोपं, एवढं पाणी.
ह्याच्यात आपण थोडंसं मीठ घालणार आहे. मिठाचा अंदाज जरा घ्या, कारण कांदा शिजवतानाही मीठ घातलेलं होतं आणि कोळंबी मॅरिनेट करायलाही मीठ घातलेलं आहे, त्याच्यामुळे आता थोडंसंच घालणार आहे,
मी मम्मीला गोल गोल
कारण या मसाल्याला मीठ लागायला हवं. आमच्या मसाल्यातही मीठ असतं थोडंसं, त्याच्यामुळे मी थोडंसंच घालते.
खूप नको घालू, बस थोडंसंच मम्मी मीठ घालायचं असतं कोळंबीमध्ये.
तर ह्या ठिकाणी आपण जी ही मॅरिनेट केलेली कोळंबी आहे ती ह्याच्यात घालून घेऊया.
चला तर बघूया कशी घालते. केवढे स्वीट.
तुला आवडते हा कोळंबी?
हा आता बघूया टेस्ट करल्यावर. कोळंबी झाली तर टेस्टच झाली
मम्मा छान बनवते का? कशी बनवते जेवण?
छान,
कशी बनवते?
पण थोडं स्पायसी असतं.
स्पायसी आता स्पायसीचं पाहिजे ना थोडंसं, मग तू स्ट्रॉंग कशी होणार, मोठी कशी होणार?
मी मोठी अजून होली आहे. मी सिक्स वर्षाची होली फ्रेंड्स, मी सिक्स वर्षाची होली आहे. आता तुम्ही बोला वाव थोडी छान.
पण ह्याच्यात पाणी घालून घेऊया.
आपण हे शिजायसाठी ठेवून देऊया.
फ्रेंड्स, तुम्हा
भेटूया आपण हे शिजल्यावर.
छत्री घेऊन नाही गेला.
नाही होईल आता. ए ए ए ए.